हे आहे बघा बग्यासवर ढकलायचं रॅक. ह्याची पण नट कट करायचं चालू आहे ती. नट कट करून ही पण चेन सुट्टी करून ह्याच्यातली पण बॉल बेरिंग चेक करतात आणि परत आणि खाय असं जोडली जाते. कटिंगचं काम माझ्याकडे तर काय आलंच नाही, दुसऱ्याच वेल्डरांनी संपून टाकलं होतं.
शकता तुम्ही ईमेल पण खोलाय चालू आहे बघा इकडं. सगळं यातले रॅक बिक खोललेत. यातनं बघायच पडत असं ते सगळं खोलले, त्यामुळं काय आता ही पण रोलर पण साईडला काढतात. इकडे चालू आहेत कामं काढायला. हे रोलर असतात.
इथं चालू आहे बघा रोलर खोलायला. रोलर खोलून लेथ मशीनवर लावून याला आर्किंग वगैरे करत असतात. थोडक्यात वेल्डिंग मारून याची जरा झीज झालेली भरून घेतात. चालू आहेत रोलर खोलायला. हे काळ्या दात्रा दिसतात त्याला पिनन म्हणतात बघा. आणि इथं तुम्ही बघू शकताय क्रेननं रोलर उचललाय बघा कसा. या रोलरचं जवळजवळ सात ते आठ टन वजन आहे बघा. हे आता खाली ठेवते, तिकडे ठेवलेत बघा साईडला सगळे रोलर. आणि या रोलरची साफसफाई पण चालू आहे बघा. इकडे पोरं बसून साफसफाई करायला बघा. इकडे बॉइलिंग हाऊसला पाणी मारायचं चालू आहे बघा. वर पत्र बित्र कसं चमकवलं या, एकदम नवीन चकचकीत करून टाकतात सगळं पाणी वगैरे मारून. आणि परत मग ऑफ सीझनची सगळी कामं चालू करतात. सगळा चिकटपणा ही निघून गेल्यावर मग कामं चालू करतात इकडे बॉइलिंग हाऊसला. वर पत्र्याला पण पाणी मारतात बरं का, सगळं पत्र वगैरे सगळं चमकायला लागले. तर असेच कारखान्यातले व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.